मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता म्हणत असते, माझ्या नशिबी बाबांचं प्रेम नाहीच का, असं म्हणून ती रडते. तेव्हा पूर्णाजी तिला प्रेमाने जवळ घेत म्हणतात, तू काळजी करू नको, तुझ्या बाबांना आम्ही समजावू. माहेर तुटणं काय असतं ना याचं दुःख मी समजू शकते बाळा, पण आम्ही सर्वजण आहोत ना, तुझ्या बाबांची आम्ही समजूत काढू, असं म्हणून प्रियाला त्या समजावतात. त्यानंतर प्रिया मनात विचार करते की अर्जुन sayali अजून का आले नसतील, त्यांना आश्रमाजवळ काही नवीन माहिती मिळाली असेल का? मग आता लगेचच कल्पना म्हणते, Tanvee अगं बाबांच्या रागाचा एवढा विचार करू नकोस, सगळं काही अगदी व्यवस्थित ठीक होईल. मग आता लगेचच प्रिया म्हणते, माझं ना डोकं जरा दुखतंय, मी खोलीत जाऊन जरा आडवी होते हा. मग आता पूर्णाजी म्हणतात, नको नको बाळा, तू इथेच बस माझ्याजवळ, म्हणजे तुलाही बरं वाटेल आणि मलाही. तेव्हा आता प्रिया हो असं म्हणते. मग पूर्णाजी आता लगेचच तिला शहाणं गं माझं बाळ असं म्हणून जवळ घेतात. तर दुसरीकडे sayali आणि अर्जुन ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा अर्जुन आता म्हणतो की करावं काय पुढे आता. sayali म्हणते की आश्रमातील काही जण बोलतील का अशी भीती मला सतत वाटत होती आणि सगळे तसं काही एवढे बोलले नाहीत, पण जे बोलले आहेत ना त्यांनी नवीन काही वेगळी माहिती दिली आहे ना असंही मला वाटत नाही. तेव्हा तुम्हाला काय वाटतंय असं आता sayali विचारते. अर्जुन कसला तरी विचार करत असतो. मग sayali लगेचच त्याबद्दल त्याला विचारते, बोला की कसला विचार करताय. मग आता अर्जुन लगेचच सांगतो की प्रिया आणि अर्जुन थिएटरमधून एकत्र निघाले होते. त्या छोट्या मुलाने आपल्याला सुद्धा हेच सांगितलं की त्याने प्रिया आणि विलासला एकत्र पाहिलंय, म्हणजे ते आश्रमात सुद्धा एकत्रच गेले असणार. म्हणजे मधुभाऊ जेव्हा आश्रमात गेले तेव्हा त्यांना फक्त तिथे साक्षी आणि आणि विलास हे दोघेही एकत्र दिसले. मग ही प्रिया कुठे गेली? तेव्हा आता लगेच sayali म्हणते, अहो ती म्हणाली नाही का ती लपून बसली होती म्हणून. म्हणतो असं नाही, इथे वेगळाच काहीतरी जरा गडबड वाटती. मग आता अर्जुन लगेचच तो व्हिडिओ पाहू लागतो, जो व्हिडिओ आता घटना पूर्णपणे रिक्रिएट केलेली असते आणि प्रिया जे काही सांगत असते ते सर्व घटनेमार्फत अर्जुन पुन्हा एकदा तो व्हिडिओ पाहतो आणि त्यावरून त्याला असं समजतं. मग तो सगळं काही sayali ला सांगू लागतो की प्रिया म्हणाली तिच्या म्हणण्यानुसार मधुभाऊ आणि विलास होते, बरोबर. मधुभाऊ काय म्हणाले तर त्यांच्यासमोर विलास आणि साक्षी होती, बरोबर. याचा अर्थ ते चौघे तेथेच होते आश्रमात, बरोबर. असा आता अर्जुन विचार करतो आणि sayali ला त्याबद्दल सांगतो. मग मधुभाऊंसमोर प्रिया का आली नसेल हाही प्रश्न तो sayali ला करतो. मग आता sayali म्हणते, अहो ती काय म्हणाली आपल्याला, विलास आणि मधुभाऊंच्या वादावादीला घाबरून ती लपली असं तिने कोर्टात सांगितलं होतं, बरोबर. मग आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ आल्यापासून ती लपली होती, म्हणजे वादावादी सुरू होण्या अगोदरच ती का लपली असेल? मग यामागे नक्कीच काहीतरी प्लॅन होता. कदाचित साक्षी आणि प्रियाचा हा प्लॅन असेल. आपल्याला काहीतरी ट्रिक वापरून हे शोधून काढायला पाहिजे की ती नक्की का लपली होती. मग आता लगेचच sayali विचार करते, पण ती आता सगळं खरं का सांगू शकेल? तेव्हा अर्जुन म्हणतो, पण खोटं बोलण्यामध्ये खूप मोठी रिस्क असते मिसेस sayali, कारण आपण काय खोटं बोलतो ना हे सगळं लक्षात ठेवावं लागतं आणि मला नाही वाटत की प्रियाने सगळं काही लक्षात ठेवलं असेल. आता आपण पुन्हा एकदा तिला त्या रात्रीबद्दल विचारलं ना तर ती तिचं जुनं स्टेटमेंट विसरून चुकीचं नक्कीच काहीतरी बोलणार. मग आता sayali विचारते, म्हणजे तुम्ही प्रियाशी परत बोलणार? मग आता अर्जुन म्हणतो, हो बोलावं तर लागेलच. मग आता sayali म्हणते, बरं ठीक आहे, जे काही बोलायचं असेल ना ते परवा बोला, उद्या नका बोलू. तेव्हा अर्जुन आता शांत बसतो आणि विचारतो, काय आता उद्या काय आहे? sayali म्हणते, अहो उद्या गुढीपाडवा आहे. तुम्ही तिला प्रश्न विचारल्यानंतर ती चिडचिड करणार आणि सणाच्या दिवशी उगीच मला घरामध्ये वादावादी नको. तेव्हा अर्जुन आता sayali कडे पाहतच राहतो आणि विचारतो, काय हो आता तुम्ही वकिलाची बायको होतात ना, आता लगेच सुभेदारांची सून सुद्धा झालात? मग आता sayali म्हणते, घरच्यांच्या आनंदावर विरजण पडायला नको, ही साधी इच्छा माझी आहे, बाकी काहीच नाही. मग आता अर्जुन म्हणतो, I am so lucky की तुम्ही माझी बायको आहात, कारण तुम्ही एका बाजूला केसचा सुद्धा विचार करताय आणि दुसऱ्या बाजूला घरच्यांची मनही सांभाळताय आणि हे फक्त ना तुम्हाला जमू शकतं. मग आता sayali म्हणते, नाही हा, असं काही नाहीये, अहो कितीतरी बायका घर सांभाळून नोकरी सुद्धा करतात आणि मी त्यांच्यापेक्षा ना वेगळं काहीच करत नाही. मग आता तो म्हणतो, ते असेल मला माहीत नाही, परंतु तुम्ही ना माझ्यासाठी खूप म्हणजे खूप स्पेशल आहात आणि वेगळे आहात, कारण तुम्ही कोण आहात तर अर्जुनची sayali आहात. तेव्हा आता sayali खूपच गोड लाजते आणि ते पाहून अर्जुन अजूनच खुश होतो. दुसरीकडे आता कल्पना ही पूर्ण आजींना विचारते, उद्या Tanvee आणि Ashwin चा पहिला पाल पाडवा आहे, आपण एक काम करायचं का, आपण एखादा दागिना घ्यायचा का Tanvee साठी, डायमंडचा नेकलेस घ्यायचा? मग आता लगेचच प्रिया खुश होते, मनात विचार करते, अरे घे घे अगं कल्पना घे, त्या रिकाम्या माठाबरोबर लग्न केल्याचा काहीतरी फायदा तरी होऊ दे आता मला. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की अगं तिची हौस तरी कोण करणार, पण मला काय वाटतं हिऱ्यांच्या दागिन्यांपेक्षा ना आपण सोन्याचा एखादा घेऊयात, कारण पाडव्याला सोनं करतात. तेव्हा आता लगेचच कल्पना विचारते, Tanvee तुला कोणता दागिना हवाय ते सांग ना. मग आता प्रिया म्हणते, आई उगीच कशाला खर्च, मला काही एवढी सोन्याची हौस नाहीये, आपण न जास्त खर्च करायलाच नको, असं आता एकदम शांतपणे ती म्हणते. पण तिच्या मनात असतं की चार पाच तोळ्याचा हार तरी घ्या बाबा एखादा. मग आता अगं खर्च बिर्च काही नाही, तुला तर दागिना घ्यायलाच हवा ना, तू या घरची नवीन सून आहेस, असं आता पूर्णाजी म्हणतात. तर प्रिया मनात विचार करते की तुझी दुसरी नातसून घरात नाही आहे ना, तोपर्यंत मला शोधता येईल, कारण त्या दोघांचं काय चाललंय ना हे मला आता पाहायलाच हवं. फेक कॉल करून ना कल्टी मारतेच असं म्हणून ती आता जायला निघते. तर आता कुठे असं कल्पना विचारते, तेव्हा ती म्हणते आलेच हा, मला ना जरा फोन आलाय. त्यानंतर आता प्रिया लगेचच थोडी बाहेर जाते आणि तेथेच लपून बसते. मग त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, लवकर आली म्हणून बरं झालं बाई.
तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, मग आता चला मी जाऊन आतमध्ये पडते जरा, असं पूर्णाजी म्हणतात. तेव्हा कल्पना म्हणते, चला मग मी तुम्हाला सोडते. तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, गेले ग पायी, आता माझे म्हातारी झाले ना मी. कल्पना पूर्णाजीचे हात पकडते आणि त्यांना रूममध्ये घेऊन जाते. आता पूर्णाजी आणि कल्पना या दोघीही गेल्यानंतर प्रिया लगेच आतमध्ये येते आणि सर्वांचा डोळा चुकवून लगेचच अर्जुन आणि sayali च्या रूममध्ये जाते. तेथे गेल्यानंतर आता ती म्हणत असते की अर्जुन आणि sayali नक्की काय करतायत याच्या खुणा तरी इथे असतीलच, असं म्हणून ती आता तेथे असणाऱ्या सर्व फाईल लगेच चाळू लागते आणि त्याचबरोबर तेथे तिला काहीही मिळत नाही. मग आता ती लगेच कपाटामध्ये शोधू लागते, यांच्याकडे काही पुरावे आहेत का काय. मग आता अर्जुनच्या पुस्तकांच्या शेल्फमध्ये सुद्धा ती काही पुरावे सापडतायत की नाही हे शोधण्याच्या प्रयत्नात असते. पण तिला तेथे ते लगेचच अर्जुन आणि sayali ने एका बोर्डवर जे छान प्रकारे असे फोटो लावून ठेवलेले असतात ते कोलाज दिसतं. मग आता ती लगेचच त्या कोलाजवर हात ठेवून पाहते आणि सर्व फोटोंवरून असे हात फिरवत असते. तेव्हा आता तिला जरा डाऊट आलेला असतो की ह्या कोलाज मागे काही असू शकतं का, म्हणून ती ते चेक करत असते. तेवढ्यातच तिच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवतं तर ती खूपच घाबरते. तिला वाटतं की sayali अर्जुन आले असं म्हणून ती मागे पाहते. मग आता तेथे कल्पना असते. कल्पनाला पाहून तिला तर मोठा हादराच बसतो. मग आता कल्पना विचारते, काय ग Tanvee, अर्जुनच्या रूममध्ये आलेलं त्याला आणि त्याच्या बायकोला नाही आवडत ना, हे माहीत आहे ना तुला, मग कशाला उगीच यायचं. मग आता लगेचच प्रियाला काय बोलावं हे सुचत नाही, तिला घाम फुटतो. मग आता तेव्हा ती म्हणते की आई ॲक्च्युली अगं मी तुझ्याच खोलीत येत होते अगं, तेवढ्यातच मला आवाज आला या खोलीतून, म्हणून मी काळजीपोटी आतमध्ये आले. तर बघितलं तर काय, खिडक्या उघड्या होत्या, एक कबूतर आलं होतं, तिथे खिडकीवर असं फडफडत बसलं होतं. म्हटलं आत आलं तर घाण करेल ना सगळीकडे, आणि म्हणूनच मी खिडकी बंद करायला आले. तेव्हा कल्पना आता हसते आणि म्हणते, Tanvee अगं ते दोघेही तुझा एवढा अपमान करतात तरीही तू त्यांचाच विचार करतेस. मग आता प्रिया साळसूतपणाचा आव्हानात म्हणते, आई अगं घरातील माणसांचा कुणीतरी विचार करायला हवाच ना, आणि दाराला कुलप लावायची, खिडक्या उघड्या सोडायच्या, असं करून कसं चालेल सांग बरं, कारण मी दृष्टही नाहीये आणि बेजबाबदार सुद्धा नाहीये. मग आता लगेचच कल्पना म्हणते, Tanvee बाळा तू किती गुणी मुलगी आहे ना हे मला चांगलंच माहीत आहे, पण आता ना खाली चलते, जर पुन्हा आले ना इकडे तर उगीच तमाशा नको. तेव्हा प्रिया लगेचच हो हो असं म्हणते. दोघीही रूममधून आता बाहेर जायला निघतात. तर आता या दोघीही जिन्यावरून खाली येत असताना समोरूनच अर्जुन आणि sayali घरामध्ये एंट्री करतात. तेव्हा आता लगेचच प्रियाला असं वर असलेलं पाहून sayali मनात विचार करू लागते की ह्या प्रियाचं नक्की चाललंय काय, सतत वर का असते, की ती आईंच्या खोलीमध्ये बसली असेल, काहीच अंदाज येत नाही हिचा.
असं म्हणून ती अर्जुनकडे पाहते. तर आता लगेचच प्रिया घाबरते आणि मनातच विचार करते की हे दोघे कुठून येत असतील ना, काही अंदाजच येत नाहीये, कळतच नाही नक्की काय करावं, या दोघांचं काय चाललंय, शोधायचं कसं, हा प्रश्न तिला पडलेला असतो. मग त्यानंतर कल्पना तडातड खाली येते आणि त्या दोघांकडे पाहतच राहते, पण एक शब्दसुद्धा ती अर्जुन sayali बरोबर बोलत नाही. प्रियाला घेऊन आपली दुसरीकडे जाते. तेव्हा अर्जुन आणि sayali दोघेही रूममध्ये येतात. तेव्हा sayali मात्र विचार करत असते. अर्जुन दार बंद करून घेतो आणि विचारतो, काय झालं? आता ती प्रिया ना सतत तुमच्या समोर येणारच आहे, त्यामुळे इग्नोर करायचं आपलं, जाऊ द्यात तिकडे. मग आता sayali विचारते, पण मला एक गोष्ट कळत नाही, ती प्रिया सतत अशी वर काय येत असते, तिची रूम खाली आहे की नाही? मग आता तो म्हणतो की बसली असेल मम्माच्या रूममध्ये तिकडे गॉसिप करत आपली तुमच्याबद्दल. मग आता असं म्हणून तो हसतो. तेव्हा आता लगेचच sayali म्हणते, नाही हो, यावेळी आई कधीही अशा रूममध्ये बसत नाही, कामाची वेळ आहे ही. मग आता अर्जुन म्हणतो की ती प्रिया ना स्वतःच एक गडबड आहे, त्यामुळे ना काही आता बोलायलाच नको आपण, असं म्हणून तोच आपला गप्पा बसतो. तेव्हा आता sayali ला राहून राहून आता असं शंका येत असते की काहीतरी गडबड आहे, म्हणूनच ती कपाट उघडते. त्यामध्ये आता तिला समजतं की काहीतरी गडबड आहे, कारण प्रियाने आता जी स्कार्फची बॅग असते ना त्याचं बिल वगैरे पाहिलेलं असतं, पण तिच्या आता काहीच लक्षात आलेलं नसतं. आणि मग sayali आता अर्जुनला विचारते, काय हो, या स्कार्फच्या बॅगला तुम्ही हात लावला होता का? मग आता अर्जुन म्हणतो, नाही, का बरं? मग आता sayali म्हणते, ही अशी वेडीवाकडी कोणी कोंबून ठेवली, मी तर व्यवस्थित ठेवली होती. तेव्हा अर्जुनला धक्का बसतो. तर sayali म्हणते, म्हणजे तुम्हाला समजतंय का, प्रिया ना आपल्या खोलीत आली होती आणि तिने कपाटसुद्धा उघडलं, ही बॅगसुद्धा उघडली होती. मग कदाचित तिने आपला आवाज ऐकून हा स्कार्फ यामध्ये कोंबून ठेवला आणि मग खोलीच्या बाहेर आईंना भेटून ती खाली आली. मग आता अर्जुनला सुद्धा डाऊट येतो. तेव्हा तो म्हणतो, तुम्ही असं बोलताय ना, हे झालं आहे की नाही हे माहीत नाही, परंतु प्रिया आपल्या खोलीमध्ये काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करते हे नक्की, कारण आपल्या रूमला कुलूप लावलं होतं हे कुणालाही कळलं नाही, पण कुणाला समजलं, फक्त प्रियाला. मग आता लगेचच sayali विचारते, या प्रीती ब्युटिकची बॅग बघून तिला संशय आला असेल का की आपण बुटीकमध्ये पुरावे शोधतोय? तेव्हा अर्जुन म्हणतो, माहीत नाही, पण आता ना जास्त आपल्याला अलर्ट राहायला हवं. आपण आपल्या रूमला आता कुलूप लावू शकत नाही, परंतु ते पुरावे आपल्या हातात आहेत, त्यांना तर आपण नक्कीच लपवू शकतो, बरोबर ना? तर दुसरीकडे नागराज आणि महिपत हे दोघेही आता घरामध्ये बसलेले असतात. आता पवार वकिलाची एन ओ सी आणून आता त्याने टेबलवर ठेवलेली असते. तेव्हा आता नागराजला तो म्हणतो, पवार वकिलाची एन ओ सी तर मिळाली, परंतु या अर्जुन सुभेदारासमोर नवीन कोणता वकील उभा करायचा ना हेच कळत नाहीये मला आता. मग आता नागराज नशेतच म्हणतो, नवीन वकील शोधायचा हे तू मला का सांगतो रे महिपत? आता तो वकील शोधण्याचं काम फक्त तुझं आहे, तूच कर बाबा ते काम. अरे आता पोरगी गेली आहे तीन महिन्यासाठी जेलमध्ये, पण कधी जन्मठेपेची शिक्षा भोगावं लागेल ना हे तुलासुद्धा कळणार नाही. तेव्हा आता लगेचच तो म्हणतो, माझ्या ओळखीचा एक वकील आहे, मी त्याला फोन लावून पाहतो. असं म्हणून लगेचच महिपत एका वकिलाला कॉल करतो. मग आता तो वकील कॉल रिसीव्ह करत विचारतो, बोला ना साहेब, आज माझी आठवण कशी काढलीत तुम्ही? तेव्हा आता वकिलाकडे खोबरे तेलाची बाटली तर नाही मागणार ना, असा प्रश्न आता महिपत करतो. मग आता आमची केस द्यायची होती तुम्हाला, घेणार का असं आता महिपत विचारतो. तेव्हा हायवेजवळच्या जागेचं काही लफडं नाही ना असं वकील विचारतो, कारण ती केस आम्ही जिंकून दिली तुम्हाला समजा. मग आता ती केस नाही, माझी मुलगी ना एका खोट्या खुनाच्या आरोपाखाली तिकडे अडकली आहे ना, त्या केसबद्दल मी बोलतोय. मग आता अर्जुन सुभेदार लढत आहेत तीच केस का असं आता वकील विचारतात. मग महिपत म्हणतो, हो तीच तीच केस ती, आता कधी भेटायचं बोला बरं. मग आता लगेचच तो वकील म्हणतो, सॉरी महिपत साहेब, जी केस मी जिंकूच शकणार नाही ती मी कशाला लढू. आणि कोर्टात अशी बातमी आहे की अर्जुन सुभेदार ही केस सोडवण्याच्या जवळपास येऊन सुद्धा पोहोचले आहे. आता दुसरा जो कोणी वकील त्यामध्ये उडी घेईल ना तो नक्कीच हरेल. मग आता महिपत म्हणतो, आत्ताच शेपूट घातले का? तेव्हा मी ही केस नाहीच घेऊ शकत असं वकील म्हणतो आणि लगेचच फोन ठेवतो. तेव्हा महिपत आता खूपच चिडतो आणि काय करावं आता असं म्हणून दुसऱ्या वकिलाला फोन करतो. तेव्हा बोला ना साहेब, काय काम आहे तुमचं? तेव्हा आता लगेचच महिपत म्हणतो, तुमची फी सांगू नका, एकशे तेरा पट तुम्हाला जास्त पैसे देईल, माझं एक काम आहे तेवढं करणार का? जी वात्सल्य आश्रमाची केस आहे ना ती लढणार का? तेव्हा सॉरी हा सर, अर्जुन सुभेदारांविरुद्ध मी कधीही जिंकणार नाही हे मला माहीत आहे, म्हणूनच मी ही केस नाही घेऊ शकत असं तो वकील म्हणतो आणि फोन ठेवतो. तर महिपतची घोर निराशा होते. तेव्हा आता नागराज म्हणतो, झाली ना दुसऱ्यांदा नकार घंटा. तो पवार वकील तो काही लेचापेचा वकील नव्हता, परंतु अर्जुन सुभेदार समोर सुद्धा तो अजिबातच टिकला नाही. काय करायचं बरं आता आपण? अरे महिपत, कुणीही वकील अर्जुन सुभेदार समोर टिकतच नाही. महिपत म्हणतो, टिकण्याचं सोडा, परंतु अर्जुन सुभेदार समोर कुणी उभं राहतच नाही ना. पण सापडेल कुणीतरी एखादा वकील, एखादा हुकमी एक्का असेल तो नक्कीच सापडणार असं म्हणून तो पाच सहा वकिलांना कॉल करतो, तर तेथेही त्याला नकारच येतो. त्यामुळे महिपत आता वैतागतो. तर नागराज मात्र दारू पीत तेथेच बसलेला असतो. दुसरीकडे आता साक्षी जेलमध्ये असते आणि ती महिपतला कॉल करण्याच्या प्रयत्नात असते. महिपतचा फोन सारखा एंगेज लागत असल्यामुळे साक्षीला काही सुचत नसतं. एका क्षणी महिपतसुद्धा इकडे थकतो आणि आता कुणालाच तो कॉल करत नाही. मग आता लगेचच साक्षीचा फोन त्याच्या मोबाईलवर येतो. तेव्हा तो कॉल रिसीव्ह करत बोल पोरी असं म्हणतो.
तेव्हा ती विचारते, अण्णा काही अपडेट? मग आता त्यानंतर साक्षी विचारते, अण्णा काही अपडेट आहे का? त्या पवार वकिलाकडून काही ब्रेक थ्रू मिळाला का? तो मला कधी बाहेर काढतोय सांगा ना अण्णा प्लीज. आता लगेचच महिपत म्हणतो, काढणार पोरी अगं, लवकरात लवकर मी तुला बाहेर काढणार. मग आता लगेचच साक्षी म्हणते, इथे राहणं पण खूप मुश्किल झाले अण्णा माझं, या इथे बायका आहेत ना त्या सगळ्या राक्षसी आहेत, प्लीज काहीतरी करा असं म्हणून ती विनंती करते. अहो तीन महिन्यांपैकी एक महिना झाला सुद्धा तरीही मी अजून आपली इथेच आहे. मग आता महिपत म्हणतो, माझ्यावर जरा भरोसा ठेव पोरी, कारण माझे प्रयत्न चालू आहेत. मग आता साक्षी डायरेक्ट म्हणते, तुमच्यावर सुद्धा विश्वास राहिलेला नाहीये माझा अण्णा, कारण अण्णा तुमच्यासाठी जेलमध्ये राहणं ना खूप सोपं असेल, पण ते माझ्यासाठी अजिबात नाहीये. अण्णा मला माझं पूर्वीचं आयुष्य ना पुन्हा हवंय असं म्हणून ती रडत असते. तेव्हा अण्णाला आता खूपच वाईट वाटतं. अण्णा आता नशेत असतो, तरीही तो म्हणतो की हे बघ बाळा, मी प्रयत्न करतोय, पण साक्षीने आता रडतच फोन ठेवलेला असतो, त्यामुळे अण्णाचाही नाईलाज होत. मग आता नागराज म्हणतो, महिपत तुझ्यावर कोण भरोसा ठेवणार आहे सांग ना. अरे एरवी एवढा मोठा आवाज असतो तुझा, आता एक वकील नाही तुला उभा करतायत, ते पण तुझ्या पोरीसाठी, असं म्हणून नागराज आता महिपतची चांगलेच खेचत असतो. मग आता महिपत लगेचच चिडतो आणि म्हणतो, शोधणार नागराज शेठ, मी वकील शोधणार, असा तसा नाही शोधणार, त्या अर्जुन सुभेदारासमोर असा ताठ मानेने उभा राहणारा वकील मी शोधणारच. असा वकील शोधणार ना की त्या अर्जुन सुभेदाराच्या चिंध्या चिंध्या केल्या पाहिजेत त्याने. तर आता दुसरीकडे रविराज एकदम शांतपणे बसलेला असतो. तेव्हा सुमन आणि त्याचबरोबर प्रतिमा या दोघीही तेथे जातात. प्रतिमा आता सुमनकडे पाहते तर सुमन इशारा करून बोलायला सांगते. मग आता लगेचच प्रतिमा विचारते, तुम्ही माझ्याशी अजिबात बोलणार नाही आहात का हो? मग आता लगेचच सुमन म्हणते, अहो भाऊजी उद्या गुढीपाडवा आहे, निदान सणासाठी म्हणून तरी तुम्ही राग सोडा ना प्लीज. अहो बोला ना वहिनींबरोबर, असं नका ना करू, असं ती फोर्स करत असते. तर रविराज अजिबात प्रतिमाकडे पाहत सुद्धा नाही. मग आता प्रतिमा म्हणते, उद्या गुढीसाठी नवीन साडी आणावी लागेल, ती तरी तुम्ही आणाल ना? मग आता लगेचच रविराज हा मनात विचार करतो, पूर्वी सुद्धा गुढी पाडव्याच्या निमित्ताने का होईना किंवा गुढीसाठी का होईना प्रतिमा हक्काने साडी मागून घ्यायची नवीन, आणि यावर्षीही मी तिला ती अगदी आनंदाने घेतली असती, पण आता असं म्हणून तो गप्प राहतो. मग आता उद्या गोडाचं काय करायचं आपण ठरवूयात ना गं, असं प्रतिमा विचारते. सुमन म्हणते की त्यात काय ठरवायचंय, आता गुढीपाडव्याच्या दिवशी घरच्या चक्क्याचं श्रीखंड आणि पुरी भाजी असा बेत आपण करायचा आहे, आणि हा बेत आपल्याकडे आणि सुभेदारांकडे ठरलेला असतो, हो की नाही? सुमनच्या तोंडून सुभेदारांचं नाव ऐकून आता लगेचच प्रतिमाला मोठा धक्का बसतो आणि ती एकदमच घाबरून जाते. तेव्हा आता लगेचच रविराज रागात विचारतो, प्रत्येक वेळी त्यांचं नाव घ्यायलाच हवं का? आपल्याकडे काही वेगळा बेत नाही असू शकत का? मग आता असू शकतो ना, मी पाकातल्या पुऱ्या करेल, चालेल ना हो? मग आता रविराज रागात उठून विचारतो, तुम्हाला काय करायचं ना ते करा, पण मुलीच्या लग्नाचा निर्णय घेताना तुम्ही मला विचारलं होतं का? स्वयंपाकघरातले निर्णय घेताना मला काही विचारायचं नाही, नाहीतर या घरामध्ये माझ्या मताला तरी कुठे किंमत राहिली, असं रविराज म्हणतो आणि लगेचच तेथून जातो. तेव्हा आता सुमन आणि प्रतिमाला खूपच वाईट वाटतं. तर दुसरीकडे आता प्रिया मस्तपैकी बेडवर अशी पडलेली असते. तेव्हा कल्पना माझ्यामध्ये तडमडली नसती ना तर माझ्या हाताला काहीतरी लागलंच असतं असं प्रिया म्हणते. एवढं त्या sayali च्या कपाटापर्यंत पोहोचून काय बघितलं तर त्या sayali चं शॉपिंग, आणि तिची लायकी तरी आहे का दोन हजाराचा स्कार्फ वापरण्याची? तिला ना असे रस्त्यावरचेच कपडे शोभून दिसतील. मग आता त्यानंतर तिच्या मनात विचार येतो, पण sayali ला तर अजिबातच शॉपिंग करायला आवडत नाही. या केसचं टेन्शन असताना ती शॉपिंग करायला तरी कशी गेली? मग आता तिला त्या गोष्टी पुन्हा एकदा आठवतात की कशा प्रकारे sayali च्या कपाटामध्ये ती शॉपिंगची बॅग होती, त्याचबरोबर त्यामध्ये एवढा महागडा स्कार्फसुद्धा होता. तेव्हा ती आता मनात विचार करते, म्हणजे प्रीतीज ब्युटिक हे नाव मी कुठेतरी ऐकलंय. मग आता तिला आठवतं की साक्षी ही त्या ब्युटिकमध्ये जाते, कारण ती नेहमीच त्या ब्युटिकमध्ये पर्समध्ये ते कार्ड होतं आणि तेच नेमकं आश्रमात पडलं होतं हे साक्षीने प्रियाला सांगितलेलं असतं. आणि त्याच ब्युटिकच्या कार्डपर्यंत अर्जुन पोचला असता तर मी अडकली असते, कारण नशीब अर्जुनने ते पुरावा म्हणून सापडलेलं कार्ड अण्णांनी खूप प्रयत्न करून ते पोलीस स्टेशनमध्ये जाळून टाकलं होतं. मग आता प्रिया तोच विचार करत असते की sayali नेमकी त्याच बुटीकमध्ये गेली कशी, कारण काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे असा तिच्या मनात संशय निर्माण होतो. तेवढ्यातच पुन्हा एकदा तिला महिपतचा कॉल येतो. तेव्हा ती आता कसंबसा तो कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, हॅलो काय झालं? मग आता तो विचारतो, काय झोपा काढतीयस की काय ग तू, की नवीन नवऱ्याबरोबर तुझं काहीतरी गुलुगुलू चाललंय? मग आता ती लगेचच म्हणते, पण आता घेतलाय ना फोन, बोला की आता. तेव्हा आता महिपत म्हणतो, आत्ता घेतला का, पण काही खबरबात काढली की नाही त्या सुभेदारांच्या घरातली, की फक्त हादडतीये तिथे? तसं असेल तर माझ्या थोड्याशा बंदुकीतल्या गोळ्या पण खा. तेव्हा ती आता म्हणते की मी इथे फक्त हादडत नाहीये, मला एक हिंट मिळाली आहे. तेव्हा ती आता म्हणते, साक्षी ज्या बुटीकमधून नेहमी कपडे खरेदी करते ना त्या बुटीकजवळ अर्जुन आणि sayali जाऊन पोहोचले आहेत. म्हणजे मला sayali च्या कपाटामध्ये त्या बुटीकमधून घेतलेला स्कार्फ आणि त्याची पावती सापडली. अहो हे तेच बुटीक आहे ज्याचं कार्ड अर्जुनला सापडलं होतं, जे साक्षीच्या पर्समधून पडलं होतं त्या खुनाच्या रात्री. तेव्हा आता नागराज म्हणतो, हे दोघे गेले म्हटल्यानंतर चौकशीसाठीच गेले असणार ना. मग आता महिपत म्हणतो, हा योगायोग सुद्धा असू शकतो नागराज शेठ. अगं बिल आणि पिशवी मिळाली म्हणून तू काय मोठा तीर नाही मारला, अजून काही कळलं का? तेव्हा ती म्हणते, नाही आणखी नाही काही कळलं. तेव्हा आता ती म्हणते, थांबा थांबा अजून एक आहे असं म्हणून ती लगेच सांगते, अर्जुन आणि sayali दोघेही आश्रमाच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना भेटतायत आणि प्रश्न विचारतायत. तेव्हा काय प्रश्न असं महिपत विचारतो. तेव्हा प्रिया म्हणते नाही, ते नाही माहीत मला. तेव्हा अशा अजिबात अर्धवट खबर आणायच्या नाही, पूर्ण खबर आणत जाना असं रागातच महिपत म्हणतो. तेव्हा ती म्हणते की हो मी प्रयत्न करतेच. तेवढ्यातच आता Ashwin तेथे येतो आणि Tanvee असं तिला म्हणतो. मग आता प्रिया खूपच घाबरते, फोन ठेवते. तिला वाटतं की आता Ashwin ने सगळं काही ऐकलं. तेव्हा तो अगदी तिच्या जवळच येऊन उभा राहतो आणि हळूच विचारतो, काय गं एवढी का घाबरली आहे आणि तुझा नवरा एवढा स्केरी दिसतो का अगं एवढं घाबरायला? तेव्हा कुठे जाऊन प्रियाच्या जीवात जीव येतो. मग आता ती जरा हसते आणि Ashwin ला म्हणते, अरे नाही रे, मी तुझाच विचार करत होते, तेवढ्यात तू आलास आणि म्हणून मी घाबरले. तेव्हा तो म्हणतो, माझा विचार करत होतीस तू? काही पण हा, कारण तू फोनवर बोलत होतीस. तेव्हा ती म्हणते, अरे मैत्रिणीबरोबर बोलत होते अगदी तुझ्याबद्दल. तेव्हा तो म्हणतो, that's so sweet. मग आता तो म्हणतो, बरं ते जाऊ दे, मी तुझ्यासाठी काहीतरी आणले. तेव्हा ती आता विचारते माझ्यासाठी असं म्हणून ती खुश होते. तिला वाटतं की सोन्याची काहीतरी वस्तू असेल. मग आता तो म्हणतो डोळे बंद करावे लागतील. मग आता लगेचच Ashwin बॉक्समधून एक साडी काढतो आणि तिला अजिबात डोळे उघडू नको असं म्हणतो. तेव्हा प्रिया हो असं म्हणते. तिने हात असे पुढेच केलेले असतात. तो म्हणतो अगोदर हात खाली घे बरं. मग आता ती कशीबशी हात खाली घेते. तो तिच्या खांद्यावर लगेच साडी ठेवतो आणि आरशाजवळ तिला घेऊन जातो. मग आता डोळे उघडू का असं ती विचारते. तेव्हा तो म्हणतो हो उघड. मग आता ती डोळे उघडून पाहते तर त्याने तिच्यासाठी लाल रंगाची मस्त अशी साडी आणलेली असते. तेव्हा ती म्हणते, अरे वा साडी खूप छान आहे हा. मग आता तो विचारतो, नक्की आवडली ना तुला? तेव्हा आता ती म्हणते, हो आवडली, पण मी कशी दिसते या साडीमध्ये? मग आता तो म्हणतो, खूप सुंदर. अगं उद्या पहिला पाडवा आहे ना आपला, तू उद्या ही साडी नेसायचीस आणि एक सांगू, या साडीचा रंग ना तुझ्यामुळे आणखी छान दिसतोय. तेव्हा आता तो लगेचच तिला जवळ घेतो. मग आता प्रिया मनात विचार करते की अरे बाबा, तू महिपत बरोबर मला बोलताना नाही पाहिलं ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. आता एक अशा नाही तर चार साड्या नेसेन मी तुझ्यासाठी. दुसरीकडे sayali म्हणते, मला तर असं वाटतंय की खुनाच्या अगोदरच साक्षी आणि प्रियाची हात मिळवणी झाली होती असं मला वाटतंय. मग आता sayali जरा टेन्शनमध्ये असते. तेव्हा अर्जुन आता म्हणतो, आपल्याला ब्रेक थ्रू नक्कीच काहीतरी मिळेल असं म्हणून तो तिच्याजवळ बसतो आणि विचारतो, माझ्या बायकोला तुम्ही ओळखता का? तिचं नाव sayali आहे, खूप गोड आहे, खूप क्यूट आहे आणि खूप हुशार आहे हा. कधी कधी माझ्यावर जास्त टीचरगिरी करते आणि चिडते सुद्धा. मग आता sayali म्हणते, हो का, मग एकदा भेटायला हवं तुमच्या या sayali टीचरला, म्हणजे वाईटातून सुद्धा चांगलं शोधता यावं असं sayali चं म्हणणं असतं. मग sayali म्हणते, हो का, मग तुम्ही तिच्याकडून काय शिकलात? तेव्हा Tanvee या घरात राहायला आली हे तर वाईटच झालं, पण यातून काहीतरी चांगलं निघू शकतं. आता अर्जुन sayali ला म्हणतो. तेव्हा sayali विचारते काय? मग आता अर्जुन पुढे सांगू लागतो की Tanvee अगोदर वेगळ्या घरात राहत होती, त्यामुळे ती कुठे राहते, कुठे जाते, कुणाला भेटते हे आपल्याला माहीत नव्हतं. पण पण आता ती सध्या आपल्या घरात समोर आहे, त्यामुळे ती कुणाशी बोलते, काय करते आणि कुठे जाते यावर आपल्याला आपलं नक्कीच लक्ष असायला हवं. आणि तिचं व साक्षीचं काही कनेक्शन आहे की नाही हे सुद्धा आपल्याला शोधता येईल. मग आता sayali खुश होते आणि म्हणते, अरे वा, sayali टीचरचा हा विद्यार्थी तर खूपच हुशार निघाला. तर आता अर्जुन म्हणतो, मग तुमच्या या विद्यार्थ्याला बक्षीस, असं म्हणून तो किस मागतो. तर sayali आता खूपच लाजत असते. तर आता दुसऱ्या दिवशी sayali सकाळी लवकर उठते. गुढीपाडव्याचा सण असतो. sayali दाराभोवती छान अशी रांगोळी काढते, त्याचबरोबर फुलांनी आकर्षक अशी सजावटसुद्धा करते. मग आता कल्पना बाहेर येते आणि ते सगळं काही पाहते आणि पुन्हा एकदा आतमध्ये जाते. तर sayali आपली काम करण्यामध्येच व्यस्त असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन sayali ला सांगतो, साक्षी आणि प्रिया या अगोदरपासूनच मैत्रिणी आहेत, कुणाच्या अगोदरच हात मिळवणी केली असं वाटतंय. मला एक सांगा, प्रियाचे असे कोणते फ्रेंड्स आहे का की आपल्याला एक जरी भेटला ना तरीही आपल्याला समजेल की साक्षी त्यांच्या ग्रुपमध्ये होती की नाही. मग आता sayali म्हणते, प्रियाचे असे कोणते फ्रेंड नव्हते, परंतु ते रोडवर एक कॅफे आहे ना, ती तिच्या मैत्रिणींना घेऊन तिथे कॉफी प्यायला जायची नेहमीच्या जागेवर. मग आता साक्षीला घेऊन ती तिथे गेली असेल तर? मग आता अर्जुनला एक नवीन क्लू मिळतो. तेव्हा अर्जुन sayali कडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.